नमस्कार मंडळी, Healthy Food Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. उन्हाळा येतोय, सध्या वेगवेगळ्या प्रकारचे सरबतं आपण करून बघतोय. तर त्याच्यात आज मी एक द्राक्षाचं सरबत तुम्हाला दाखवणार आहे. द्राक्षाचं सरबत अगदी सोपं आहे, पण त्याच्या आधी द्राक्षाबद्दल मला जी थोडीफार माहिती ते मी सांगते. अशी पिवळसर द्रा द्राक्ष आपण जेव्हा घेतो तेव्हा ती गोड असतात. त्याच्यानंतर लांबट द्राक्ष सहसा आंबट निघत नाहीत. जेव्हा आपण गोल द्रा द्राक्ष घेतो तर ती कदा कधी कधी आंबट निघायची शक्यता असते. आता आज काय झालेलं आहे, मी घेताना जरी घेतलं तरी फळवाल्यानी थोडीशी हिरव्या द्राक्षाचा एक घोस माझ्या याच्यात घातला आहे. आता ती थोडीशी द्राक्ष आंबट आहे, त्याच्यातली काही द्राक्ष आंबट आहेत. त्याच्यानंतर द्राक्ष घेताना जेव्हा आपण अशी जेव्हा आपण असं द्राक्ष ओढतो तर जेव्हा असं निघतं ना तर तेव्हा ती द्राक्ष ताजी असतात. पण जेव्हा आपण द्राक्ष घेताना जेव्हा त्या असं त्याची काडी पण आपल्या बरोबर हातात येते ना अशी द्राक्ष काढताना, तर ती द्राक्ष शिळी असतात. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे द्राक्षावर ही जी अशी पांढरी अशी एक प्रकारची पावडर असा एक थर दिसतो आपल्याला, तर तो थर जेव्हा आपल्या खाण्यात येतो त्याच्यामुळे आपल्याला घसा दुखतो किंवा घशाला त्रास होऊ शकतो, खोकला होऊ शकतो. तर त्याच्यासाठी मिठाच्या पाण्यामध्ये एक तासभर आधी द्राक्ष बुडवून ठेवायची आणि मगच द्राक्ष आपल्याला वापरायची आहेत. परत द्राक्ष जेव्हा आपण खातो तेव्हा सुद्धा शक्यतो अशी द्राक्ष कपड्यावर नाहीतर हातावर अशी पुसून घ्यायची आणि मग खायची, म्हणजे मग आपल्याला द्राक्ष खाल्ल्यामुळे जो त्रास होतो तो होत नाही. आता हे झालं द्राक्षाबद्दल. पण मी आज एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. हे नुसतं साधं द्राक्षाचं सरबत नाहीये. आज एक सुपर फूड आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहे की ज्याच्यामुळे आपलं हे जे द्राक्षाचं सरबत आहे हे एकदम सुपर हेल्दी रिच असं होणार आहे, विशेषतः उन्हाळ्यासाठी. तर ते काय घालणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर त्याच्या आधी ही द्राक्ष मी धुवून तर घेतली, मी जसं आधी सांगितलं तसं. आता ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. आता जर मी तुम्हाला सांगतेय की हे अगदी हेल्दी सरबत होणार आहे, तर ह्याच्यामध्ये आज मी साखर न घालता ही जी खडी साखर आहे, जी मोठी मोठी खडी साखर होती तर मी थोडीशी अशी बारीक करून ठेवलेली आहे, तीच याच्यामध्ये मी आज घालणार आहे. म्हणजे साखर जी केमिकल असतं आणि साखर जास्त वापरू नका वगैरे म्हणतात, तर ते सुद्धा आपण अवॉइड करायचा प्रयत्न करू. तर त्याच्यामध्ये तुम्ही मध पण घालू शकता याच्याऐवजी, पण मी खडी साखर घालणार आहे. द्राक्षाच्या आंबटपणानुसार आपल्याला याच्यात साखर मिक्स करायची आहे. मी ही दोन टीस्पून आत्ता साखर घेतलेली आहे. जर चव बघून मला आंबट वाटलं तर मी अजून साखर याच्यामध्ये घालीन. तर सध्या एवढी साखर आपण घालूया. थोडंसं काळं मीठ घालणार आहे, मस्त चव येते एकदम त्याच्यामुळे आणि पचनाला पण आपल्याला मदत होते. थोडंसं साधं मीठ पण घालतीये.
एक थोडीशी सात आठ पुदिन्याची पानं घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार थोडीशी जास्त पण घालू शकता किंवा नाही घातली तरीसुद्धा चालेल चालेल. फक्त काळ्या मीठ आणि साखर याच्याने सुद्धा खूप सरबत छान होतं. आता सरबत करतोय, ऊन खूप जास्त आहे, आपल्याला थंडगार सरबत हवं आहे, तर थोडेसे बर्फाचे खडे पण मी घालतीये. ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. थोडंसं पाणी घालून सुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये ही द्राक्ष बारीक करू शकता. काळं मीठ आणि पुदिन्याचा मस्त वास येतोय सरबताला आणि रंग पण छान आलाय बघा तुम्ही. अजून फ्रेश चव येण्यासाठी आणि चव वाढवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये घालतोय लिंबाचा रस. एक अर्ध लिंबू मी घेतलेला आहे आणि अर्धा लिंबाचा रस मी याच्यामध्ये घालतीये. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं मी जे म्हणलं होतं की ज्याच्यामुळे आपलं हे जे सरबत आहे ते एकदम सुपर हेल्दी होणार आहे, तर त्याच्यासाठी मी आज वापरला आहे डिंक. आता तुम्ही म्हणाल उन्हाळा आहे आणि डिंकाचं काय काम आहे, पण हा जो हा जो डिंक आहे ना हा उन्हाळ्यासाठी खास डिंक आहे. डिंकच आहे हा एक प्रकारचा, ह्याला गोंद कतिरा असं म्हणतात. मी तरी हे आज पहिल्यांदाच बघितलं, कारण काय आहे मी ह्याच्याबद्दल ऐकलं होतं हे खूप थंड असतं शरीरासाठी वगैरे, पण याच्या आधी मी कधीही वापरलेलं नाहीये. पण त्याचे फायदे ऐकून असं वाटलं की आपण पण एकदा वापरून बघावं आणि आणून बघावं, तुम्हालाही सगळ्यांना दाखवावं. तर हे रात्रभर जेव्हा आपण भिजत टाकतो तेव्हा ते छान फुलून येतं. पण आता आत्ता माझ्या मगाशी मनात आलं दुपारी की आपण सरबत करावं आणि माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, तर मी काय केलं, ह्याच्यातला फक्त एक चमचा हा जो गोंद कतिरा आहे तर तो मी घेतला, खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला आणि मग मी भिजत टाकला. आता त्याचं काय झालंय ते मी पण बघते, पण त्याच्या आधी आपण गोंद कतिरा आणि डिंकामध्ये काय फरक आहे ते बघूया. हा आहे डिंक, नॉर्मल डिंक ज्याचे आपण डिंकाचे लाडू वगैरे करतो तो हा डिंक आहे. तर तुम्हाला दिसत असेल ह्याच्यामध्ये अशी एक प्रकारची चमक आहे आणि हा जो गोंद कतिरा आहे याला मात्र चमक नाही आहे, हा असा दुधी रंगाचा किंवा गढूळ रंगाचा असा आहे. तर हा याच्यामधला फरक आहे आणि हाच मुख्य फरक आहे, पण गुणामध्ये मात्र खूप फरक आहे. हा उष्ण असतो आणि हा मुख्यतः उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी अतिशय उपयोगी असतो. तर अक्षरशः मला तर ही अगदी जादू वाटतेय, कारण खरोखरीच ह्या कपामध्ये, हा चांगला मोठा कप आहे, तर या कपामध्ये मी फक्त एक ते दीड चमचा ती जी गोंदकतिऱ्याची जी पावडर आहे तर ती त्याच्यामध्ये घातली होती आणि कप भरून पाणी घातलं होतं, तर त्याचा हा अगदी असा कप भरून हा गोंदकतिरा तयार झालेला आहे. अगदी असा बर्फासारखा वगैरे दिसतोय, बरोबर आहे की नाही? आणि असा छान अगदी भुसभुशीत आहे आणि ह्याला अजिबात कुठलाही फ्लेवर नाही आहे, काही चव नाही याला. आणि ही एका दृष्टीने चांगलीच गोष्ट आहे, कारण अतिशय औषधी आहे, मग आपल्या आवडीच्या पदार्थामध्ये घा मिक्स करून आपण हे खाऊ शकतो. तर आज मी ह्या सरबतामध्ये हा गोंदकतिरा मिक्स करणार आहे. त्याच्यानंतर हे सरबत मी गाळलेलं नाही आहे, भरपूर फायबर असतं त्याच्यामध्ये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाळू शकता. तर किती घालायचं, तर साधारण हे दोन ते तीन कप, दोन ते तीन ग्लास आपलं सरबत होईल. तर त्याच्यासाठी न नेहमीच्या चमच्याने मी एक सहा चमचे हे गोंदकतिरा घालतीये.
माझा तर खरोखरीच विश्वासच नव्हता की हे असं इतकं फुलून येत असेल वगैरे. मी ऐकलं होतं याच्याबद्दल, पण मी आज करून बघितलं आणि छान मस्त रिझल्ट मिळालेला आहे मला. आणि आता हे आपण परत मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, म्हणजे मग हे सगळं छान एकसारखं होईल. तर गोंदकतीरा घातल्यामुळे असा एक छान थिकनेस आलाय त्याला. आता ह्याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करते. गोंदकतीरा अतिशय पौष्टिक असल्यामुळे मी जास्त घातलेला आहे, तुम्ही कमी सुद्धा घालू शकता. एका ग्लासला एक चमचा जरी घातलं तरी सुद्धा चालेल. हे बघा असं छान दाट झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करूया आणि मग सर्व करते. आपल्या ज्या काही आवडतं जे फ्लेवरचं आपलं सरबत आहे त्या सरबतामध्ये जर हा गोंदकतीरा घालून त्याचे जर एवढे फायदे आपल्याला मिळणार असतील तर काय हरकत आहे ना. आणि गोंदकतीरा हा उन्हाळ्यासाठी इतका म्हणजे उपयुक्त आहे की त्याच्यामुळे जे उन्हाळी लागण्याची जी आपल्याला समस्या असते किंवा उन्हाळ्याचे कुठलेही विकार असतात, कुणाला सनस्ट्रोकचा त्रास होतो किंवा पित्त होतं, काहीही असलं तरी तर त्याच्यावर हे गोंदकतीरा अतिशय उपयुक्त आहे. संधिवातासाठी पण उपयुक्त आहे, त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल पण कमी करतं असं आयुर्वेद सांगतं. आयुर्वेद म्हणण्यापेक्षा मला जी माहिती मिळाली ती अशी आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा कोणी वेगळी चांगली माहिती दिली तर तुम्ही ती मला पण कमेंट करून सांगा. तर शरीराचं तापमान करणारा असा हा अगदी जादुई गोंदकतीरा नावाचा जो पदार्थ आहे तर तो तुम्ही नक्की वापरून बघा. तर मंडळी, द्राक्षाचं सरबत आपण बघितलं, ते आपण पाण्यामध्ये गोंदकतीरा घालून केलेलं होतं. आज मी तुम्हाला हे जे टरबूज आहे ह्या टरबूजाचा मिल्कशेक दाखवणार आहे. मिल्कशेक अगदी सोपा आहे, त्याला अजिबात काही वेळ वगैरे लागत नाही. मी असं सगळं सालामधनं हे टरबूजाचे जे तुकडे आहेत ते काढून घेतलेले आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. ज्यूसचं जे भांडं आहे तर त्याच्यामध्ये मी घालते छोटे छोटे तुकडे, अजून बारीक करणार आहे मी त्याचे. छोटा टरबूजाचा अर्धा भाग मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे खडीसाखर. खडीसाखर साखरेपेक्षा हेल्दी असते, त्याच्यामुळे मी खडीसाखर वापरली आहे. तुम्ही नॉर्मल साखर वापरली तरी चालेल किंवा जर मध घातला तरीसुद्धा चालेल. आणि हे आपलं जादू इन्ग्रेडियंट मी जसं आधी सांगितलं तुम्हाला, गोंदकतीरा इतका पौष्टिक आहे की तुम्ही एकदा तर वापरून बघा, म्हणजे मग तुम्हाला त्याची. आणि गोंदकतीराबद्दल मी तुम्हाला आधी सांगितलंच आहे, तेच मी याच्यामध्ये तीन चमचे घातलेले आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये मी दूध घालणार आहे कारण मी मिल्कशेक करते. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती मिल्कशेक हवा आहे त्याप्रमाणे दूध घालायचं. उष्णतेच्या सगळ्या विकारावर गोंदकतीरा अगदी रामबाण उपाय आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
हे बघा किती सुरेख रंग आलाय. अगदी दोन मिनिटात आपलं हे टरबुजाचं अतिशय हेल्दी असा मिल्कशेक तयार झालेला आहे. गोंदकतिराबद्दल फक्त मला एकच सांगायचं आहे की गोंदकतिरा एका वेळेला साधारण एक ते दीड चमचा, याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. आणि दुसरं म्हणजे गोंदकतिरा जेव्हा आपण भिजवतो तर तो दोन तीन तासापेक्षा फ्रीजच्या बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर तो फर्मेंट होतो, त्याला एक प्रकारचा वास येतो. एवढं लक्षात ठेवा. बाकी गोंदकतिराचे अनेक फायदे आहेत, तुम्ही ते नेटवर पण बघू शकता आणि वापरून पण बघा. तुम्हाला कोणाचा डायटिशियनचा सल्ला घ्यायचा असेल तर तो पण घ्या. पण हा गोंदकतिरा यावेळेला उन्हाळ्यात नक्की वापरा आणि आपला उन्हाळा सुसह्य करा. आता मी हे सर्व करून घेते. आणि मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ वेगळा वाटला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.